नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता सप्टेंबर प्लस ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला एकत्र मिळणार आहे, परंतु तो कधी मिळणार आहे आणि या संदर्भातील नेमकी अपडेट काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचं एकत्रित मानधन रुपये तीन हजार आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि त्यानुसार आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित मानधन रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. तर या संदर्भात मात्र अजून जी आर यायचा आहे, परंतु ज्यावेळेस आपण ऑगस्टचा हप्ता बघत होतो तर ऑगस्टच्या हप्त्याबाबत सुद्धा असं झालेलं होतं, हप्ता खूप लांबलेला होता आणि त्यानंतर अकरा सप्टेंबर पासून लाभार्थी महिलांच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला आपल्याला दिसून येईल. त्याचनुसार आता संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचं जे काही लाभ आहे, अनुदान आहे, तर ते आठ तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना सुद्धा लवकरात लवकर दिवाळीच्या तोंडावर हे अनुदान मिळणे अपेक्षित आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या प्रतीक्षा सुद्धा करत आहे की सप्टेंबरचा हप्ता आम्हाला कधी मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आता खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे आणि अगदी दिवाळीच्या तोंडावर म्हणजे अठरा तारखेपासून दिवाळी सणाला सुरुवात होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, सतरा ऑक्टोबर पासून आपल्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता रुपये तीन हजार जमा होणार आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे आणि तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळाल्यानंतर निश्चितच त्यांची दिवाळी चांगली होणार आहे. तर तर लाडक्या बहिणींनो, आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या संदर्भातील जी आर लवकरच येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला तीन हजार रुपये मिळून जातील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.